नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आकाशभूमी पोलीस स्टेशनमध्ये निघालेली असतात. त्याच वेळेला अथर्व मानसी येतात. मानसी म्हणते की अथर्व, मोबाईल वगैरे घेतला आहेस का? तेव्हा तो म्हणतो की हो, घेतला आहे. आकाश म्हणतो की अथर्व, कुठे निघाला आहात तुम्ही? तेव्हा अथर्व म्हणतो की मी जरा कामानिमित्त निघालो आहे. त्यावेळेला आकाश म्हणतो की मला वाटतंय की हे सगळं व्यवस्थित होईल सगळं, अजिबात काळजी करू नकोस, राजा काकाला काही होणार नाही, आपण नक्की सोडवूया त्याला. त्याच वेळेला आता लगेच पुढे अथर्व म्हणतो, मी जे काय आहे ते माझ्या वडिलांचं बघून घेईन, तो माझा प्रश्न आहे, त्यांना सोडवायचं आहे की काय करायचं ते, आणि तू याच्यात न पडलेलंच बरं आहेस. असं म्हटल्यावर आता आकाशला आणि भूमीला वाईट वाटतं. अथर्वचं ते बोलणं दोघांनाही एकदम धक्कादायक वाटतं. नंतर अथर्व म्हणतो की ठीक आहे मानसी, मी निघतो. तेव्हा मानसी त्याला आवाज देत राहते, मात्र तो काही थांबत नाही. आता आकाश म्हणतो की काय झालंय काय याला, मला कळत नाही आहे. तेव्हा आता मानसी म्हणते की भाऊजी, खरंच या सगळ्यामध्ये मला माफ करा, खरं तर त्याला तसं बोलायचं नसेल, पण प्लीज तुम्ही त्याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, प्लीज I am sorry. त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश म्हणतो की अगं तसं नाही, मी समजू शकतो, काकाचं हे जे सगळं काही झालं आहे त्याच्यामुळे त्याला खूप त्रास झाला असणार, त्याला अभिजित किंवा आत्या सगळ्यांनाच त्रास होतोय, त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम आपल्या फॅमिलीचा आहे, आपण बघूया काय करता येईल ते, तू प्लीज सॉरी बोलू नकोस, असं आता तो तिला म्हणतो. नंतर भूमी म्हणते की बघ मानसी, सगळं व्यवस्थित होईल, तू काळजी घे सगळ्यांची, मी जाऊन येते. आणि मानसी देखील आतमध्ये निघून जाते. त्यानंतर वरतून अभिजित आणि पौर्णिमा हे सगळं ऐकतात. अभिजित म्हणत असतो की आईचं काहीतरी वेगळंच चाललंय आणि यांचं काहीतरी वेगळंच चाललंय. तेव्हा पौर्णिमा म्हणते की प्रत्येकजण आपापली कातडी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, खरंच काही कळत नाहीये. तेव्हा अभिजित म्हणतो की सध्या तरी आपल्याला तोंड बंदच ठेवावं लागेल, हे जे काय आहे ना ते गपचूप बघावं लागणार आहे, त्याशिवाय आपल्या हातात काहीही पर्याय नाही. पौर्णिमा म्हणते की अभिजित, आता सध्या काय करायचंय? तेव्हा तो म्हणतो की सध्या तरी गप्प राहायचंय, नंतर बघूया काय करता येईल ते. त्याच वेळेला राजा काका आता पोलीस स्टेशनमध्ये पडलेला असतो आणि तो विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात आता कोणीतरी येतं आणि म्हणतं की पटवर्धन, तुम्हाला भेटायला माणूस आला आहे. तेव्हा आकाश येतो आणि म्हणतो की राजा काका. तेव्हा राजा काका म्हणतो की माझा आकाश आलास, मला माहीत होतं तू मला भेटायला नक्की येणार आहेस, आणि तुला खरंच असं वाटतंय का रे मी असं काही केलं असेल ते? प्रत्येक वेळेला तुझा माझ्यावर विश्वास असतोच ना, तू मला म्हणतोस ना की राजा काका स्वतःपेक्षाही जास्त विश्वास आहे, मग हे सगळं काय चालू आहे? मी खरं सांगतोय, माझ्याकडचे हे पुरावे जे पेरलेत ते अगदी खोटे आहेत, मी असं काही केलेलं नाही आहे, माझा विश्वास आहे ना. तेव्हा आकाशसमोर हात जोडून तो हे सगळं कन्फ्यूज करतो. आकाश म्हणतो की हे बघ, मला माहिती आहे तू जे काही बोलतोयस ना ते अगदी खरं आहे, तुझ्यावर मी खूप विश्वास ठेवतो. बाबा गेले तेव्हा मला अगोदर म्हणायचे की माझ्यानंतर राजा काकावरच तू विश्वास ठेवू शकतोस. तितक्यात एक हवालदार येतो आणि आकाशला घेऊन जातो. तो म्हणतो की काका मी येतोच, तू हिंमत हारू नकोस. त्याच वेळेला आता भूमीला तो म्हणतो की भूमी, आकाश माझ्याकडे एखादा तरी पुरावा मागतोय, पण माझ्याकडे एकही पुरावा नाही आहे, मी काय करू? अगं हे सगळं माझ्याबद्दल ट्रॅप रचला गेला आहे. तेव्हा भूमी म्हणते की राजा काका प्लीज तुम्ही असं काहीही बोलू नका, मला माहिती आहे की तुम्ही निर्दोष आहात, ते माझं मन मला सांगते. तेव्हा हे ऐकल्यानंतर ते हात जोडून म्हणतात की भूमी, तू जे काही म्हणालीस ना ते ऐकून मला खरंच खूप बरं वाटलं. तुझा माझ्यावर विश्वास आहे हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं आहे मला. भूमी म्हणते की हो, माझा विश्वास आहे आणि तुम्ही काळजी करू नका, जे काही पुरावे आहेत ना ते मी नक्की शोधून काढेन. हे जे काही प्रकरण आहे ते नक्की मी शोधण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा राजा काका म्हणतात की हो बाळा, मला या सगळ्यामध्ये अडकवलं गेलं आहे आणि कसं ते मलाही कळलेलं नाही, कोणीतरी खूप मोठा सापळा रचला आहे माझ्या विरोधात. तेव्हा भूमी म्हणते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळे व्यवस्थित आहेत. तेव्हा ते म्हणतात की सगळ्यांची काळजी घे, आईंचा ब्लड प्रेशर खूप वाढतो, त्यांना सांभाळ. रागिनी ती तर अगदी हवालदिल झाली असेल. त्याचप्रमाणे अभिजित आणि अथर्व दोघांनाही मी अटक झाली तेव्हा खूप त्रास होत होता, दोघं बिचारे खूप रडत होते, प्लीज त्या दोघांनाही सांभाळ, असं भूमीला आता राजा काका म्हणत असतात. भूमी म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत आणि घरातले देखील अगदी चिंता करू नका, मी आहे. तेव्हा राजा काका म्हणतात की हे बघ भूमी बाळा, जोपर्यंत तू आहेस तोपर्यंत मला कसलीच चिंता नाही, असं म्हणून ते दोघेही बाहेर निघतात. तेव्हा आकाश अपसेट असतो. भूमी म्हणते की आकाश काय झालं? तेव्हा आकाश म्हणतो की राजा काका पुराव्याबद्दल बोलत आहे पण नक्कीच एकही पुरावा नाही. भूमी म्हणते की हे बघ आकाश, हे सगळं आता आपल्याला शोधलं पाहिजे, त्यांना काहीही करता येणार नाहीये. तेव्हा भूमी म्हणते की हे बघ, आता काही झालं तरीही आपल्या हातात एकच आहे की त्यांच्या विरोधात सगळे पुरावे शोधणं आणि त्यांना सोडवणं. तेव्हा भूमी म्हणते की काही झालं तरी त्या गुन्हेगाराला शोधलंच पाहिजे, तो तुझा गुन्हेगार आहे, त्याला नक्कीच शोधूया आपण. तेव्हा भूमी निघत असते. आकाश म्हणतो की अगं तुला आईकडे जायचं आहे ना, चल मग मी तुला सोडतो. तेव्हा भूमी म्हणते की नको, तू कशाला उगीच त्रास घेतो आहेस, मी जाईन ना, तू घरी जा, तिथे तुझी जास्त गरज आहे. आत्या, त्याचप्रमाणे आजी आणि अभिजित अथर्व यांची गरज आहे तू, म्हणून तू जा, कारण ते दोघं खूप अपसेट असणार आहेत, त्यांना तुला समजवलं पाहिजे. माझं काय, मी जाईन गाडीने. तेव्हा आता असं म्हणून भूमी तिथून निघते. आकाश विचार करू लागतो की भूमी माझ्यापासून हे सगळं लपवत आहे, ती मला काहीच सांगण्याचा प्रयत्न करत नाही, याच्यामुळे तिला वाईट वाटत असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमी घरी पोचलेली असते. भानुशाली हे तिथेच बसलेली असतात. भूमी आल्याबरोबर लगेच नीलांबरी म्हणते की अगं आलीस माझी भूमी, बस ये, किती ऊन आहे बाहेर. तेव्हा आता भानुशाली म्हणतात की भूमी मॅडम. तेव्हा भूमी म्हणते की मला माहिती आहे तुम्ही मला उत्तरासाठी इथे बोलावलं आहे ना, पण खरंच सांगते मी सध्या काहीच तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. आता सध्या त्या फॅमिलीमध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहेत, महाजनांमध्ये खूप मोठा इश्यू झालेला आहे आणि सध्या आकाशला माझी खूप गरज आहे आणि त्याची साथ द्यायची आहे मला, म्हणूनच या सगळ्यामध्ये मला आता या विषयावर काहीही चर्चा किंवा विचार करता येणारच नाही आहे. म्हणूनच मी असं ठरवलं आहे की सध्या तुम्हाला मला काही उत्तर देता येणार नाही, कारण ते घर म्हणजे माझी पहिली प्रायोरिटी आहे, तिथलं सगळं व्यवस्थित करायचं आहे मला.
असं सरळ भूमी त्याला बोलून दाखवते. त्याच वेळेला आता भानुशाली म्हणतात की हो भूमी मॅडम, अहो तुम्ही मला काही बोलूच देत नाही आहे, तुम्ही सगळं बोलून मोकळ्या झाला आहात. अहो मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की तुमचं ही फाईल घ्या. तेव्हा भूमी म्हणते की ही फाईल कसली आहे? तेव्हा तो म्हणायला लागतो की ही तुमच्या घराची फाईल आहे, तुमचं जुनं घर होतं ना, जे आकाशने जबरदस्ती बळकवलं होतं आणि त्याचे पेपर्स त्याच्याकडे होते, तर हे घर आहे ते मी पुन्हा तुम्हाला मिळवून देत आहे आणि तुमच्या आणि तुमच्या वडिलांच्या नावावर हे घर असणार आहे. भानुशाली वकील आता भूमीला बोलून दाखवतो आणि हे पाहिल्यावर भूमीला मोठा धक्का बसतो. भानुशाली म्हणतात की मॅडम हे घ्या घराचे पेपर्स, तुमचं घर आहे हे, तुमचे पेपर्स आहेत घ्या, असं म्हणून तो पेपर्स घ्यायला सांगतो. त्यानंतर भूमीला ते ऐकून जबरदस्त धक्का बसतो. पुढे काय बोलावं हे तिला काहीही सुचत नसतं. नंतर भानुशाली म्हणतात की हे बघा मग मी उत्तराची वाट पाहतच आहे, पण ठीक आहे तुमचा वेळ घेताय तेवढा घ्या, आणि हो पटवर्धन आहेत त्यांच्या केसमध्ये काही गरज लागली तर मला नक्कीच कळवा, आणि हो नक्की काही गरज असेल तर सांगा, आणि लवकरच उत्तराची अपेक्षा आहे, असं म्हणून तो निघून जातो. त्यावेळेला निलांबरी म्हणते की बापरे, अगं भूमी किती देवमाणूस आहे हा, बघितलं ना आपल्यासाठी किती चांगला विचार करतायत हे, अशी माणसं मिळणं खरं तर दुर्मिळच आहे. अगं तुझ्या बाबांना नोकरी काय लावून दिली, त्यांना स्कूटी काय घेऊन दिली, आणि आता हे बघ आपलं घरही आपल्या नावावर परत केलं यांनी, असं कोण करतं? तू तर त्यांना अजून लग्नाला होकारही दिलेला नाहीस, तरीही ते तुझ्यासाठी आणि बाबांसाठी किती करतायत गं बाळा, नाहीतर लग्नाला होकार दिल्यानंतर किती काय काय करतील याचा जरा विचार कर. म्हणूनच मी तुला म्हणते की भूमी या माणसाचा विचार कर, भला माणूस आहे हा, खरंच खूप उपकार आहेत त्यांच्यावर आणि उपकारांची परतफेड करायची असते, म्हणूनच त्यांच्याविषयी तू नक्कीच विचार कर, असं ती तिला सांगते. नंतर निलांबरी म्हणते की बाळा तू तुझा वेळ घे, अजिबात हरवून जाऊ नकोस, आणि हो तुला भूक लागली आहे का, तर मी तुझ्यासाठी काहीतरी गरमागरम करून आणते, बिस्किट्स चालतील ना तुला, असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. आणि आता पुन्हा भूमी त्याच्या उपकाराच्या बोजाखाली दबली गेलेली असते. आता आकाश म्हणत असतो की हे सगळं काय चालू आहे ना, मला खरंच काही कळत नाही आहे. तेव्हा ती म्हणते की तो जरा डिस्टर्ब आहे अथर्व, म्हणून तो असा बोलत असेल. आकाश म्हणतो की मी अथर्वाचं बोलतच नाही, मी भूमीबद्दल बोलतोय. खूप वेळ झाला भूमी तिकडे गेलेली आहे आणि तुला माहिती आहे का काय झालंय ते? अगं मानसी, त्या भानुशालीने भूमीला प्रपोज केलंय म्हणे लग्नासाठी. तेव्हा भानुशालीच्याबद्दल तिला राग निर्माण होतो. ती म्हणते की हा असा काय वागतो भानुशाली, भूमिताईचं लग्न झालंय हे म्हणूनही तो असा कसा करत असेल तिच्याबरोबर. तेव्हा आता आकाश म्हणतो की काहीच मलाही कळत नाहीये त्याचं नेमकं हे सगळं काय चाललंय. पण भूमीच्या मनात नेमकं त्याच्याबद्दल काही असेल तर, भूमीच्या मनात तो जर काही आणखी पेरायचं निर्माण करत असेल तर, आणि भूमीने त्याला होकार दिला तर लग्नाला काय करणार आहोत आपण? मी वेदांगीबरोबर प्रेमाचं नाटक तर करतोय, पण हे नाटक जर माझ्यावरच उलटलं तर, आणि भूमीने त्या भानुशालीला लग्नाला होकार दिला तर?
तेव्हा लगेच ती म्हणते की नाही आकाश भाऊजी, असं काही होणार नाही, तुम्ही अजिबात चिंता करू नका. मी जेवढं ताईला ओळखते तेवढं ती या सगळ्या गोष्टींचा इतक्यात पटकन निर्णय घेणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो की तू एक काम कर ना, भूमीच्या मनात काय आहे भानुशालीबद्दल नेमकं जाणून घे ना. तेव्हा मानसी म्हणते की हो चालेल, हवं तर मी बघते त्यांच्या मनात काय चालू आहे ते. तेव्हा आकाश म्हणतो की हो बघ नेमकं भूमी काय विचार करते ते. त्याच वेळेला आता भूमी ही घरी आलेली असते आणि त्यानंतर तिला सगळे ते क्षण आठवतात जेव्हा भानुशाली तिचं घर तिच्या हातात देतात. नीलांबरीने देखील उपकार समजून त्यांच्याशी लग्न करायला तयार करायला सांगितलेलं असतं. हे सगळं आता भूमीला आठवत असतं आणि त्याच्यामुळे तिला टेन्शन आलेलं असतं. ती विचार करते की मी काय करू नेमकं, मला खरंच कळत नाही आहे. या भानुशाली सरांचे आपल्यावर खूप उपकार आहेत, पण त्यातल्या त्यात हे सगळंही काय करू. तितक्यात तिथे मानसी येते. मानसी म्हणते की भूमिताई काय झालं, तू कसला विचार करत आहेस? तेव्हा लगेच भूमी म्हणते खूप दिवस झाले मला तुला ना काहीतरी सांगायचं होतं. तेव्हा मानसी म्हणते की कशाबद्दल सांग ना. तेव्हा आता लगेच पुढे भूमी म्हणते की अगं त्या भानुशालीबद्दल सांगायचं होतं. तो भानुशाली आहे ना, त्याने मला लग्नासाठी प्रपोज केलेला आहे, त्याने लग्नाची देखील मागणी मागितली आहे. तेव्हा ती म्हणते की काय काय बोलतेस काय ताई तू? तेव्हा ती सांगते की हो अगं तिने बाबांना त्याने नोकरी लावून दिली आहे, शिवाय स्कूटी घेऊन दिली आणि त्यानंतर आज माझ्या हातात घराचे पेपर्सही ठेवलेत. आकाशने बळजबरी हिसकावलेले पेपर्स म्हणतात की हे पेपर्स मी काढून आणले आहेत आणि हे पेपर्स. तेव्हा आता लगेच मानसी म्हणते की काय काय बोलतेस काय तू? तेव्हा भूमी म्हणते की हो ना गं, मला खरंच कळत नाही आहे किती उपकार आहेत त्यांचे आपल्यावर आणि किती करतायत ते आपल्यासाठी, म्हणून मला खूप प्रॉब्लेम वाटतोय की नेमकं मी काय करू. तेव्हा आता मानसी म्हणते की ताई मग तुझ्या मनामध्ये नेमकं सगळं काय चालू आहे? तेव्हा भूमी म्हणते की मलाच कळत नाही आहे मानसी मी काय करू. खरं तर आपल्यासाठी ते खूप मदत करतायत आणि मला लग्नासाठी प्रपोजही केलं आहे. त्या दिवशी मला त्यांच्या गाडीच्या डिकीत फुलं काय, बलून्स काय, रोज काय, सगळं काही दिसलं आणि त्यांनी लग्नाला प्रपोज देखील केलं, पण मला कळत नाही मी काय करू. मानसी म्हणते की पण तुझ्या मनात नेमका काय विचार आहे ताई, मला सांग जरा. तेव्हा भूमी म्हणते की खरंच त्यांनी आपल्याला खूप मदत केली आहे म्हणून मला कळत नाही काय करू ते. तेव्हा आता मानसी समजावत म्हणते की हे बघ, उपकार एके ठिकाणी असतात आणि एके ठिकाणी दुसऱ्या प्रेमाची भावना असते. अगं आपण एखाद्याविषयी कृतज्ञ असणं आणि एखाद्याशी लग्न करणं हे खूप वेगळ्या गोष्टी आहेत. त्यांचे उपकार तू लक्षात ठेव ना, कायम ठेव, पण यासाठीच त्यांच्याशी लग्न करणं म्हणजे काही मला योग्य वाटत नाही. अगं ताई, तू एखाद्याच्या उपकारासाठी लग्न करशील का? तुझं त्याच्यावर प्रेम तर असायला हवं, तुझ्या मनात तर तो व्यक्ती असायला हवा, तरच तू लग्न करशील ना. कळतंय ना मी काय म्हणते? तेव्हा भूमी म्हणते की हो म्हणून मला सगळं कळतंय. खरं तर मला त्यांच्याशी लग्न करायचंच नाही आहे, मी त्यांचा नवरा म्हणून विचारच करू शकत नाही अगं, मग मी कसं त्यांच्याशी लग्न करू? हे ऐकून भूमीला खूप बरं वाटतं आणि मानसीही ते ऐकून खुश होते. त्यावेळेला आता लगेच मानसी म्हणते की मलाही तेच वाटतंय की तू त्यांच्याशी लग्नाचा विचार करू नकेस, कारण काही झालं तरीही उपकार एके ठिकाणी आहेत आणि त्यांचं प्रेम आणि हे सगळ्या गोष्टी एके ठिकाणी आहेत, म्हणूनच तू या गोष्टींचा विचार सारासार कर.
तेव्हा भूमी म्हणते की हो, मलाही या गोष्टींचा विचार करायचाच आहे, खरं तर मला त्यांच्याशी लग्न करायचं नाही. तेव्हा मानसी म्हणते की मग ही गोष्ट त्यांना तू सरळ सांगून टाक, उगीचच जास्त दिवस ताणत ठेवू नकोस, काही झालं तरी त्यांना त्यांचं खरी गोष्ट कळली पाहिजे. त्यानंतर आता मानसी ही भूमीला म्हणते की तू आता ठीक आहेस ना? तेव्हा भूमी म्हणते की आता खरंच मला खूप बरं वाटतंय, तुझ्याशी बोलल्यानंतर खूप छान वाटतंय. तेव्हा आकाश बाहेर असतो, तो विचार करत म्हणतो की मला तरी वाटतंय की भूमीचा आता ग्रीन सिग्नल असणार आहे आणि भूमीचं भानुशालीवर प्रेम नाही हे ऐकून मला खरंच खूप बरं वाटलं. याचा अर्थ असा की भूमीचा माझ्यासाठी ग्रीन सिग्नल आहे आणि भूमी तू पुन्हा एकदा सिद्ध केलं आहेस की तुझं माझ्यावरच प्रेम आहे. हे ऐकल्यानंतर आता आकाशला बरं वाटतं. पुढच्या भागामध्ये आता भूमी ही डायनिंग टेबलजवळ येत असते तेव्हा वेदांगी ही आकाशला भरवत असते आणि त्यानंतर ते पाहिल्यावरती भूमीचा आता खूपच जळफळाट झालेला असतो. आता भूमी आकाशला म्हणत असते की काय झालं आहेस, तू इथे कशाला आलेला आहेस? भूमी आकाशला सांगते की मला भानुशालीचा मेसेज आलेला आहे म्हणून मी इकडे येऊन उभी राहिली, असं म्हणून ती मुद्दाम त्याला जळवत असते. तर इथे पोलीस हे राजा काकाला पकडत असतात आणि त्याच वेळेला राजा काका त्याला म्हणतो की मी काहीच केलेलं नाही. आणि हे ऐकल्यावर ते पोलीस चिडतो आणि म्हणतो की तू आता पोलीस स्टेशनमध्ये चक्क पोलिसावर हात टाकण्याचं कार्य केलं आहेस, ठीक आहे तुला बघतो मी काय करायला लागेल ते, असं म्हणून आता राजा काकाला पोलीस हे आणखी काहीतरी करणार असतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.